हो की नाही? कळतं ना मी बोललेलं? पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता, हो की नाही? ज्या दिवशी पोटच्या पोरीत आणि व्यासपीठावरल्या पोरीत फरक करणार नाही ना, त्या दिवशी कीर्तन नाही कळलं तरी पांडुरंग भेटल्याशिवाय राहणार नाही. तेवढी नजर चांगली ठेवा. असू द्या ना, पोटचीच पोरगी समजा, नाही पटलं तरी होय म्हणा ना, तेवढंच मला भारी वाटेल ना. माझा जीव सुखावला तरी बास आहे ना दादा. तुम्ही लय मड्याला बसल्यासारखे बोल असं नका, ऍटिट्यूड मध्ये बसू नका. काही भेटणार नाही तुम्हाला, नाही मलाही नाही. अहंकार करून आजपर्यंत कुणाला काय भेटलं की तुम्हाला आणि मला भेटणार आहे? जाऊ द्या ना, सोडून द्या, मन मोकळेपणाने बसा. सांगा बरं मला, साधं विचारलं मी तुम्हाला, सकाळी मांसाहार केलेला व्यक्ती दुपारी पंढरपूरला येईल का? का नाही येणार? कळतं त्याला, तिला की नाही महाराज आज नाही ग, आज खाल्लंय, उद्या जाऊ, उद्या उद्या पवित्र होतो का तू? अनलॉजिकल परमार्थ आहे लोकांचा. सोमवार गुरुवार खात नाही, बाकी दान काऊन हाणतो, तेवढं कशाला सोडतो, तेवढं मी खात जा बाबा. काय सोमवार गुरुवारच देव बघतो, बाकी थोडे जगतो, तू खामी बघत नाही, तू खामी बघत नाही, असं करतो का ते? असं नाहीये. जर तुम्हाला मान्य आहे सर्वाघटी राम, तर तुम्ही योग्य पद्धतीनं प्रत्येक वेळी वागणं तितकंच योग्य. मंदिरात फक्त चांगलं वागायचं, बाकी वेगळं वागायचं, इथं चुकतं ना. तर मी म्हणते वागलात तरी चुकून झालेली चूक मान्य तर करा. तर मी म्हणते आवर्जून केलेली तरी मान्य करा, चुकून झालेली मरू द्या. एखादी चूक जर तुम्ही आवर्जून केली, मुद्दाम केली, तिथं मान्य करा. माणसं मान्यच करायला तयार नाही तो. अहो जगद्गुरु तुकोबारासारख्या व्यक्ती माऊलींना म्हणतात मज पामरा काय थोरपण पायीची वाहन पायी बरी. आपल्या या काम क्रोधावर तर ज्ञानोबारींनी तिसऱ्या अध्यायामध्ये 22 ओव्या सांगितलं, त्याच्यावरच खर्च केला. तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्यांना पाठांतरात असते. जळेविन बुडविती, आगेविन जाळीती, न सांगता कवळीती प्राणी याते. किती ताकद म्हणावी याच्यात. ज्याने सत्याचा भोकसा काढिला, मग असत्य तृणकुटा भरिला. ताकद बघा, ज्याने सत्याचा भोकसा काढिला, मग असत्य तृणकुटा भरिला, तो दंबू रुडविला जगी. हीच ती मंडळी आहे जी आपल्यामध्ये आहे. तर किती ताकदवर आहे, यांच्यासारखी ताकदच कोणात नाही ना दादा. यांची ताकद सांगायला गेलं तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात याच्यामुळे आयुष्याचा जेवढा नायनाट झाला तेवढा याच्यामुळे झाला. आणि एका दिवशी तुका म्हणे अहंकार केला, देव झाला ना. तो देव होण्यासाठी त्याच्यामधला मीपणा जाणं फार गरजेचं आहे. मीपणा जाणं याचा अर्थ संपदा सोहळा न आवडणं. अर्थ कळतोय तुम्हाला मी एवढं का सांगते त्याचा? मग हे कळण्यासाठी आम्हाला वारी करणं फार गरजेचं आहे. बरं कधी करावी? आपल्याला चार प्रामुख्याने सांगितलं, चैत्र, माघ, कार्तिक आणि आषाढ. काही नाही जमलं आषाढी. हे आषाढी तरी वैष्णव म्हणलं की 29 उपवास माणसाला बंधनकारक, त्यामध्ये 24 उपवास 5 पर्व. 24 उपवास म्हणजे 12 महिन्याच्या 24 एकादशी, 5 पर्व वामन जयंती, नरसिंह जयंती, गोकुळाष्टमी, रामनवमी, थोरात थोर शिवरात्री. हे 5 पर्व वैष्णवाने करावे. 20 + 9 वैष्णव.
हे करा, जमेल तेवढं करत जा आणि करा. माय मावल्या तुम्हाला तर प्रामुख्याने सांगते, यांना तरी परमार्थ करावा लागतो. तुम्ही संसार जरी केला तरी जगाचा मालक तुमच्या संसाराची राखणदारी करतो, इतकी ताकद तुमच्या संसारात आहे. परमार्थाचं राहू द्या. तुम्ही तर लयच गोड आहे ग माय, लयच वारीला आलेल्या, तुम्ही तर लय गोड आहे ग. तुमचं तोंड सोडलं ना, बाकी तुम्ही लय गोड आहे. आपल्या तेवढाच फॉल्ट आहे, पण तसं तुम्ही खुश होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही. तुम्हाला खरं सांगते, जेवढ्या बायका बोलतात त्याचं कारण फक्त तुम्ही. काही लागत नाही बायकोला, काही नाही. चार शब्द प्रेमान बोलत जा, समाधान नाकारल्यावर स्वीकारत जा. चार माणसात कधी अपमान करू नका, एकट्यात काय बोलायचं ते बोला. चार माणसात जो माणूस आपल्या बायकोचा अपमान करत नाही, ती बायको त्याच्या घराचं गोकुळ केल्याशिवाय सोडत नाही, एवढी ताकद बाईमध्ये असते. फक्त तुम्हालाही नीट वागता. वाजवा टाळ्या, वाजवीत जा, तेव्हा तरी आमचं बी कौतुक करीत जा. आमचं सगळं झोप होतं तुम्हाला. हा ना, कीर्तन जाऊ द्या, मरू द्या तिकडे, नाही सगळंच हो. तुम्हाला आम्ही भजन केलं तरी आवडत नाही, कीर्तन केलं तरी आवडत नाही, तुम्हाला आमचं काहीच आवडत नाही. तुम्हाला फक्त वाटतं घरात बसली पाहिजे, चार माणसात आली नाही पाहिजे, तर भारी अवघड आहे पण नाही का. पण काहीतरी हाही विचार करा, जगद्गुरु तुकोबांच्या अगोदर जिजाईसाठी विठ्ठलाला यावं लागलं हे तर मान्य आहे. जगद्गुरु तुकोबांना दोन बायका, लय कान देऊन ऐकू नका, तुमच्यात आणि त्यांच्यात लय फरक आहे. हा, त्यांनी हौसनं नाही केल्या अशा की पहिली बायको रखमाबाई, तिला बाळ होत नाही म्हणून आई बाबांना हट्ट खातर दुसरी करायला लावली. पण देवाचं गणित असलं बेकार, दुसरी बायको केल्यावर दुसरीच्या अगोदर पहिले लेकरू झालं. देव बी अशी मजा बघतो, नुसतं ढग आणतो, पाडीत तो काय नाही, पण नुसता जीव घारगुर घारगुर पडतो का काय, पडतो का काय, पडतो का काय. देव लय मजा बघतो महाराज, शेवटी संयम बघतो देव. म्हणतो नमनी तातै सेवी अनंत वाया व्यर्थ कथा सांडणी मार्ग. तुका म्हणे नाही चालत होता तरी प्राप्त काळ घडी आल्या वेळेला शिवाय देव काहीच देत नाही. थोडा संयम ठेवत जा, माणसं घाई करतात प्रत्येक गोष्टीला. महाराजाला वाटतं आज माळ घातली की उद्या महाराजांना परवा पाकिट नसतं रे भेटत दादा, थोडा वेळ लागतो की. मी कीर्तन करते त्याला 19 वर्ष झाली, तोंडाकडे काय बघता, 24चीच आहे. पण कीर्तन वयाच्या 5 वर्षी पहिलं केलं, नवल नाही. बाप माळकरी आहे, सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही माझ्या बापाला. माझा आजा माळकरी होता, आषाढी एकादशीला मेला. माझा पंजा माळकरी आहे, पंजाच्या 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 पंजाचा पंजा बी माळकरीच होता. जर त्यांनी माळा घातल्या तर मला देव कुठेतरी कृपा करेल की नाही. आणि आजकालची फक्त पुढच्या पिढीला नावं ठेवतात, म्हातारी माणसं दिसती पर्याय गेली, पर्याय गेली आणि पर्याय गेली. अहो पण बाबा काय गेली, बिडी फुकू फुकू तुमची तोंड आत गेली म्हणून पर्याय गेली, उगाच थोडी गेली. तुम्हाला नाही का दिसलं तुमचं काय चुकतंय बिकतंय म्हणून? हा, म्हातारपणाच्या वयात, भजन करायच्या वयात मारुतीच्या वाट्यावर बसून पते खेळता तुम्ही, ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवता तुम्ही, कुणाचे होय? मग तर पोरच वाया गेली तेवढी. लयच अवघड आहे पण ह्यांचं. आता म्हाताऱ्या बायका दारात बसल्या बसल्या, आजकालच्या काय पोरी येतोय, यांना काय लाज येतोय, आमच्या जमान्यात नव्हतं माया असो, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं, यांना काय जळय लागा लागा मला बघाच करीत फिरती.
होय का माय? ऍक्सेप्टेड, मान्य करते मी. मागच्या पिढीनं सहन केलं म्हणून आम्हाला यश मिळालं, हे आम्हाला मान्यच करावं लागेल, हे आम्ही नाकारू शकत नाही, करावंच लागेल. माझ्या वडिलांची मिरास आहे का देवा, हे मान्य न करता चालणार नाही, मान्यच करावं लागेल. पण तुम्हालाही मान्यच करावं लागेल. तुमच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, तुम्ही काय नातीला ज्ञानेश्वरी शिकवणार आहे? हा? अहो हातभर वास सहन होत नाही त्या मिसरीचा, तुम्ही नातीला काय शिकवणार? अहो तुमच्याही हातात ज्ञानेश्वरी असली पाहिजे की नाही माय? पण मी तुम्हाला म्हणते वाचा. बायका म्हणतात ताई कळत नाही हो, नाही कळली तरी वाचा हो. तुम्हाला आम्हाला ज्ञानेश्वरी कळावी एवढी पात्रता आहे का आपली, मला सांगा बरं. नाही ज्ञानेश्वरी कळली तरी वाचा, तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल. ज्ञानेश्वरीला तुम्ही कळला, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. फक्त माऊलींना कळत आहे लेकरू माझे. काय केलं आम्ही, आम्हाला कळत नाही हो, फक्त आम्हाला कळतं की आमचं चांगलं ज्याला कळतं त्याच्याकडे जावं, एवढं कळलं बास झालं. अजून काय कळायला पाहिजे? आम्हाला कळतं पंढरीला जावं, एवढं कळलं तरी खूप आहे दादा, अजून काय पाहिजे? मग ती जिजाई म्हणजे जगद्गुरु तुकोबांची दुसरी पत्नी, दोन जिजाऊ झाल्या महाराष्ट्रात. एकीनं पुत्र दिला, हिंदवी स्वराज्य उभा राहिलं. एकीनं धनी दिला, परमार्थाचा कळस उभा राहिला. त्याही धन्याला स्त्रीचा आदर करता आला, संतांचा आदर करता आला, म्हणून हिंदवी स्वराज्य उभा राहिलं. लोकांना वाटत नाही, लोक जातीवर परमार्थ नेतात, पण खरं सांगू का, हिंदवी स्वराज्य उभा आहे त्याचं कारण फक्त संतांचे आशीर्वाद आहेत. नाही तर हे शक्य नव्हतं बरं. जगद्गुरु तुकोबांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मातीमध्ये येऊन बसावं. साध्या साध्या सरपंचाला सुद्धा आता कीर्तनात खुर्च्या लागतात महाराजासमोर बसायला. महाराज उभा ती खुर्चीवर मांडीवर मांडी टाकून बुटा घालून आम्हाला सांगतो बोला. ही पात्रता करून ठेवली माणसाने कीर्तनाची. जगद्गुरु तुकोबांचं कीर्तन छत्रपती शिवाजी महाराज मातीमध्ये मांडी घालून बसले. जगद्गुरु तुकोबांनी घोंगडं टाकावं, सांगावं राजा हिंदवी स्वराज्याचं धनी आहात, मातीत कशाला बसताय, घोंगड्यावर बसा. छत्रपतींनी नम्रपणे सांगावं, बुवा कळतं आम्हाला एवढं. आऊसाहेबांची शिकवण आहे, जोपर्यंत संतांच्या विचारावर चालतोय तोपर्यंत सिंहासन टिकवायचं बळ मनगटात आहे. ज्या दिवशी संतांची बराबरी आणि अनादर करायला जाऊ त्या दिवशी आमच्या सिंहासनावर भलता बसल्याशिवाय राहणार नाही, हे कळतं आम्हाला. कोणाच्या चरणावर मस्तक ठेवायचं आणि कोणाला चरणावर मस्तक ठेवायला लावायचं ही सदबुद्धी ज्या व्यक्तिमत्वाकडे होती ते छत्रपती झाले, हे डोक्यात अखंडित ठेवा. हे शक्य नाही. जगद्गुरु तुकोबांचा आशीर्वाद लागतोच, मग ते हिंदवी स्वराज्य असो म्हणजे स्वतःचं वैभव असो. कसा विचार करताय चुकीचा या विषयाकडे? स्त्रीचा आदर करता आला पाहिजे रे. शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत आली. जहाँपनाह मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है पण बायकोला सांगतो बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो. ऐसी उनकी परवरिश नहीं की औरत की तरफ गंदी नजर डाले. औरत जात की कदर करने वाले लोग है वो, बेटी नहीं उठाते. कौतुक बायकोला वाटलं, क्या लगता है आपको जहाँपनाह, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, उस वक्त तुमने नहीं सोचा वो औरत है, उसका क्या कसूर? अगर तुमने उनकी औरतों को जलील किया तो शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा बेगम, क्यों नहीं लेगा? आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन सजाऊंगा. नाम, रुतबा, सल्तनत, इज्जत, शोहरत, यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शेगा वो शिवा. लेकिन एक बात की जबान देता हूँ, बेटी उनकी हो या अपनी, हर औरत.